नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पाहिले ते व्हिडिओ? या अशा रील्स गेल्या काही दिवसांपासून तुमच्याही इंस्टाग्राम आणि फेसबुक फीडवर एकदा तरी आल्या असतीलच, कारण I support वाल्मिकांना हे हॅशटॅग कराड समर्थकांकडून ट्रेंड केलं जात आहे. वाल्मिक कराडची इमेज क्लीन करण्याचा प्रयत्न केला जातोय. काय तर म्हणे वाल्मिक कराड देव माणूस, गोरगरीब जनतेचा आधारस्तंभ, सेवेचा वारकरी, लाख मोलाचा माणूस आणि बीडचा किंग हे व्हिडिओ जाणून बुजून व्हायरल करून वाल्मिक कराडचे फॅन पेजेस बूस्ट करून कराड कसा धुतल्या तांदळासारखा होता हे सांगण्यासाठी समर्थकांकडून सुरू असलेला हा अट्टहास आज आपण पाहणार आहोत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यानंतर या हत्येत वाल्मिक कराडचा हात असल्याचे आरोप झाले. कराडच्या काही साथीदारांची नावही या प्रकरणात समोर आली. त्यानंतर आतापर्यंत खुनाच्या गुन्ह्यात महेश केदार, प्रतीक घुले, जयराम चाटे आणि विष्णू चाटे या चौघांना अटक झाली. मात्र अजूनही सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा सांगळे हे आरोपी फरार आहेत. तर खंडणीच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड देखील फरार आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हाच असल्याचा आरोप सुरुवातीपासून होतोय. वाल्मिक कराड हे नाव बीडच्या गल्लीबोळापासून ते विधानसभा आणि लोकसभेपर्यंत चर्चेत आलं. सर्व पक्षीयांकडून कराडच्या अटकेची मागणी होत आहे. धनंजय मुंडे यांचा खंदा समर्थक असलेल्या वाल्मिक कराडला शोधणं अद्यापही पोलिसांना जमलेलं नाही. मात्र दुसरीकडे याच वाल्मिक कराडच्या समर्थकांनी त्याची इमेज क्लीन करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू केलेत. खंडणीच्या गुन्ह्यात कराडचं नाव आल्यानंतर त्याच्या समर्थकांनी बीड कल्याण महामार्गावर जोरदार रास्ता रोको आंदोलन केलं. आम्ही वाल्मिकांना सोबत अशा आशयाचे फ्लेक्सही झळकले. तर आता वाल्मिक कराडचे अनेक फॅन पेजेस व्हिडिओच्या माध्यमातून कराडच्या समर्थनार्थ रील्स बनवल्या जात आहेत. I support वाल्मिकांना असे हॅशटॅग चालवले जात आहेत. वरवर पाहता या सगळ्यांसाठी खास सोशल मीडिया टीम तयार केलेली दिसत आहे. या टीमकडून कराडला खंडणीच्या खोट्या गुन्ह्यात गोवण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोप केले जात आहेत.
तर कराडच्या विरोधात रान पेटलेलं असताना तो कसा निर्दोष, निष्पाप आणि देवमाणूस आहे हे दाखवलं जात आहे. ज्या वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर अनेक कार्यकर्ते ऍक्टिव्ह करण्यात आलेत, हा तोच वाल्मिक कराड आहे जो लहान मोठ्या स्थानिक व्यापाऱ्यांना त्रास देतो, जमीनदारांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावतो, मोठ्या व्यावसायिकांकडून खंडण्या मागतो, पोलिसांवर दबाव टाकतो आणि बीड आणि मुख्यतः परळीतील यंत्रणा एका फोनवर हलवतो. आणि याच कराडला देवमाणूस सिद्ध करण्यासाठी सोशल मीडियावरच्या यंत्रणा कामाला लावण्यात आल्या आहेत. वाल्मिक कराडला अटक व्हावी ही मागणी लाखो लोकांकडून होत असून त्याच्याच विरोधात काही हजार जण कराडला पाठिंबा देणारेही आहेत आणि त्याला अटक होऊ नये यासाठी प्रयत्न करणारे देखील आहेत. त्यामुळे या सगळ्या सोशल मीडिया ट्रेंडचा या प्रकरणावर कसा परिणाम होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर लोकांना जाणून बुजून इन्फ्लुएन्स करण्यासाठी प्रयत्न होतोय का, या रील्स ठरवून व्हायरल केल्या जात आहेत का, असा प्रश्नही निर्माण होतोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.